मित्रांनो नमस्कार, मी Umesh Sanas. उत्तर प्रदेशातल्या उन्नाव इथल्या सामूहिक बलात्कारातला आरोपी हा उच्च न्यायालयानं जामिनावर सोडला आणि या प्रकरणातल्या पीडितेनं जे आहे ते आंदोलनाला सुरुवात केली. देशभरातनं तिला प्रतिसाद मिळतो आहे. या देशातल्या स्त्रियांची सुरक्षितता ही अशी वाऱ्यावर येत असेल तर या व्यवस्थेचा पुन्हा विचार करण्याची वेळ आलेली आहे असं म्हणण्यासारखी परिस्थिती निर्माण झालेली आहे. गेली अनेक वर्ष भारतामध्ये स्त्रियांवरच्या अत्याचाराची संख्या वाढते आहे. स्त्रियांवर अत्याचार झाल्यानंतर अत्याचार करणाऱ्या लोकांना तातडीनं शिक्षा होत नाही. अत्याचार करणारे अत्याचारी हे कायदेशीर प्रक्रियेचा दुरुपयोग करून कोर्टातून बाहेर येतात, सवंगपणानं समाजात वावरतात, त्यांच्याकडं आरोपी म्हणून समाज बघत नाही. जामिनावर सुटलेल्या आरोपीच्या बाहेर आल्यानंतर हार घालून सत्कार केला जातो, त्याचा जय जयकार केला जातो. अशी उदाहरणं भारतामध्ये उत्तरेपासून दक्षिणेपर्यंत दिसत असतील तर या देशातल्या स्त्रिया सुरक्षित आहेत असं म्हणणं खूप कठीण आहे. जी समाजव्यवस्था आपल्या स्त्रियांना सुरक्षितता देऊ शकत नाही ती व्यवस्था ही सर्वात कमकुवत व्यवस्था आहे असं मानावं लागेल, असं राज्यशास्त्राच्या अनेक अभ्यासकांनी सर्व काळात सांगितलेलं आहे. भारतातल्या व्यवस्थेबद्दल हेच म्हणावं लागेल. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातलं रांजेगावच्या पाटलाचं उदाहरण हे आवर्जून इतिहासामध्ये नमूद केलं जातं आणि सातत्यानं सांगितलं जातं. शिवाजी महाराजांची न्यायनिष्ठुरता कशी होती आणि स्त्रियांच्या बद्दल एखादा गुन्हा समोर आल्यानंतर शिवाजी महाराज हे किती तातडीने निर्णय देत होते, यासाठी रांजेगावच्या पाटलाचं उदाहरण हे सातत्यानं जनमानसासमोर सांगितलं जातं. पुणे जिल्ह्यातलं गाव होतं, रांझे नावाचं गाव होतं. बाबाजी गुजर नावाचा एक पाटील त्या गावाचा पाटीलकी सांभाळत होता. छत्रपती शिवाजी महाराज पुणे इथे लाल महालामध्ये राहून कारभार करत होते. महाराजांकडं कुठंतरी तक्रार आली की रांझे नावाचं गाव आहे, त्या गावातल्या पाटलानं एका स्त्रीशी व्यभिचार केलेला आहे आणि त्याची चौकशी झाली पाहिजे. शिवाजी महाराजांनी आजच्या कायदेशीर भाषेत बोलायचं झालं तर रांझेगावच्या पाटलाला, बाबाजी गुजराला जे आहे ते बोलावणं पाठवलं, चार ढालाईत दिले आणि सांगितलं की तुला शिवाजीराजांनी पुण्यात बोलवलं आहे, लाल महालात बोलवलं आहे, तुझी चौकशी करायची. आजच्या भाषेत छत्रपती शिवाजी महाराजांकडे तक्रार आल्यानंतर महाराजांनी त्याला समन्स इश्यू केलेला आहे. समन्स जारी केल्यानंतर रांजेगावच्या पाटलानं तो निरोप मिळाल्यानंतर मी शिवाजीराजांना ओळखत नाही, शिवाजीराजा कोण आहे ते मला माहिती नाही, जा मी येत नाही, अशा प्रकारचं उत्तर पाठवलं. ते उत्तर शिवाजी महाराजांना मिळालं. शिवाजीराजांनी सांगितलं, हा उन्मत्त पाटील जिथे असेल तिथं त्याला पकडा, त्याच्या मुसक्या बांधा आणि त्याला माझ्यासमोर हजर करा. आजच्या भाषेत शिवाजी महाराजांनी बाबाजी गुजराला नॉन बेलेबल वॉरंट काढलं. ते वॉरंट काढल्यानंतर बाबाजी गुजर याला पकडून आणलं आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर उभा केला. लाल महालामध्ये महाराजांनी या प्रकरणाचा निवाडा दिलेला आहे. शिवाजी महाराजांनी या प्रकरणाची प्राथमिक माहिती घेतली आणि बाबाजी गुजर याला प्रश्न केला की पाटील, तुम्ही स्त्रीशी व्यभिचार करण्याचा गुन्हा केलेला आहे असं सकृत दर्शनी दिसणारा पुरावा समोर आलेला आहे, तुम्हाला गुन्हा मान्य आहे का? आजच्या कायदेशीर भाषेत शिवाजी महाराजांनी ज्या दिवशी तक्रार आली त्याच दिवशी चौकशी केली, त्याच दिवशी समन्स काढलं, त्याच दिवशी वॉरंट काढलं आणि त्याच दिवशी बाबाजी गुजराला तुला गुन्हा मान्य आहे का हा प्रश्न विचारला. याचा अर्थ त्याच दिवशी महाराजांनी त्याच्या विरुद्ध चार्ज फ्रेम केला. महाराजांनी बाबाजी गुजर याच्यावर चार्ज फ्रेम केल्यानंतर बाबाजी गुजरांना त्याला उत्तर दिलं आणि आरोप नाकारला. मी तुम्हालाच ओळखत नाही, तुम्ही माझी चौकशी कोण करणार, तुमचा माझा संबंध काय, असं म्हणून बाबाजी गुजर यानं महाराजांकडे दुर्लक्ष केलं. महाराजांनी त्या प्रकरणाची चौकशी केली. आजच्या भाषेत महाराजांनी ती ट्रायल सुरू केली, केस संपवली आणि बाबाजी गुजर हा या प्रकरणामध्ये आरोपी आहे हे महाराजांनी निश्चित केलं. बाबाजी गुजर याच्यावरचा आरोप सिद्ध झाला आणि महाराजांनी पुन्हा बाबाजी गुजर याला विचारलं, पाटील तुम्ही अमुक अमुक गुन्हा केलेला आहे, हे शाबित झालेलं आहे, तुम्हाला शिक्षेबद्दल काय म्हणायचं आहे ते सांगा. आतापर्यंत इतक्या जलद गतीनं आपलं प्रकरण शिवाजीराजांसमोर येईल आणि शिवाजीराजे इतक्या जलद गतीनं या प्रकरणाचा निपटारा करतील हे बाबाजी गुजराला कळत नव्हतं. परिस्थितीचं गांभीर्य जे आहे ते त्याला कळत नव्हतं. अजूनही त्याला परिस्थितीचं गांभीर्य कळालं नाही आणि तुला शिक्षेबद्दल काय सांगायचं आहे हे सांगितल्यानंतर सुद्धा बाबाजी गुजर हा महाराजांशी उर्मटपणानं बोलला. महाराजांनी जे आहे ते त्याचं शिक्षेबद्दल काय सांगायचं आहे हे सांगितल्यानंतर बाबाजी गुजराचं उत्तर ऐकलं आणि शिवाजी महाराजांनी त्याचा चौरंग करण्याची म्हणजे त्याचे दोन्ही हात आणि दोन्ही पाय कलम करण्याची शिक्षा केली. त्याच दिवशी महाराजांनी शिक्षा केली. शिक्षा केल्यानंतर परिस्थितीचं गांभीर्य पहिल्यांदा या रांजेगावच्या पाटलाच्या लक्षात आलं आणि त्यानं शिवाजी महाराजांकडे बघत हात जोडत तो म्हणाला, रहेम राजे रहेम, महाराज दया करा. आजच्या भाषेत त्याच दिवशी बाबाजी गुजरानं शिवाजी महाराजांकडे दयेचा अर्ज केला. शिवाजी महाराजांनी तो दयेचा अर्ज नाकारला. बाबाजी गुजराला ज्या आरोपाखाली दोषी धरलेलं होतं आणि शिक्षा केलेली होती त्या शिक्षेची अंमलबजावणी छत्रपती शिवाजीराजांनी त्याच दिवशी केली आणि बाबाजी गुजराला शिक्षा दिली गेली. आज आम्ही शिवशाहीचं स्वप्न पाहतो. आज भारतभर छत्रपती शिवाजी महाराजांना आदर्श राज्यकर्ता म्हणून आम्ही ओळखतो. अशा परिस्थितीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलेले न्यायनिवाडे हे आम्ही आमच्या डोळ्यासमोर ठेवून आमच्या जीवनाचा मार्ग जो आहे तो पुढं जाऊन देणार आहोत का, हा प्रश्न आहे. सखुजी गायकवाड नावाच्या शिवाजीराजांच्या एका नातेवाईकानं कर्नाटक मोहिमेवरून येत असताना एका स्त्रीवर, शत्रू पक्षाची स्त्री असलेल्या स्त्रीवर अत्याचार केला. हे उदाहरण शिवाजी महाराजांच्या डोळ्यासमोर झाल्यानंतर आणि हे प्रकरणही महाराजांसमोर आल्यानंतर हा माझा माणूस आहे, हा माझा कार्यकर्ता आहे, हा माझ्या नातेवाईक आहे असा विचार न करता शिवाजीराजांनी या सखुजी गायकवाडाचे डोळे काढून त्याला अंधार कोठडीत ठेवण्याची शिक्षा दिलेली होती. स्त्रियांच्या बाबत, स्त्रियांच्या सन्मानाच्या बाबत आणि स्त्रियांविरुद्ध झालेल्या गुन्ह्यांच्या बाबत इतकी कडक शिक्षा देणारा राजा आमच्या महाराष्ट्रात होऊन गेलेला असेल, तो राजा आमच्या भारतवर्षाचा आदर्श असेल आणि त्या राजाचा आदर्श विचारात न घेता स्त्रियांविरुद्धच्या अत्याचाराचे खटले आम्ही निवांतपणानं चालवत असू तर आमच्यासारखा दुर्दैवी समाज हा आम्हीच आहोत असं म्हणायला जे ते वाव आहे. उत्तर प्रदेश असू देत, मध्य प्रदेश असू देत किंवा महाराष्ट्र असू देत, स्त्रियांवरच्या अत्याचाराच्या घटना या इथं थांबत नाहीत. डॉक्टर संपदा मुंडे यांचा मृत्यू झाला आणि त्यांना आत्महत्येला भाग पाडणाऱ्या या व्यवस्थेची चौकशी कुठपर्यंत आली आणि या व्यवस्थेचं काय झालं याच्या बाबतीत आम्हाला काहीही माहिती नाही. असे अनेक प्रकार जे आहेत ते राज्यामध्ये सातत्यानं होत आहेत, असे अनेक प्रकार जे आहेत ते देशाच्या कानाकोपऱ्यामधून होत आहेत, परंतु आरोपींना कडक शिक्षा झाली, आरोपींना अशी डिटरंट शिक्षा झाली की ती शिक्षा बघितल्यानंतर आपण स्त्रियांच्या बाबतीत एखादी अत्याचाराची घटना केली तर सामान्य माणसाच्या मनामध्ये भय निर्माण होईल अशी परिस्थिती समोर आपल्याला दिसत नाही. अशीच जर परिस्थिती राहणार असेल तर या देशात स्त्रिया सुरक्षित राहणार नाहीत आणि जर स्त्रिया सुरक्षित न ठेवणारे राज्यकर्ते आम्ही सातत्यानं निवडून देत असू तर लोकशाहीसाठी ती सर्वाधिक घातक गोष्ट आहे हे आपल्याला म्हणावं लागेल. कुणीतरी ऑलिम्पिकच्या स्पर्धा खेळणाऱ्या आणि देशासाठी वेगवेगळ्या क्रीडा स्पर्धांमध्ये आंतरराष्ट्रीय पातळीवर या देशाला पदकं मिळवणाऱ्या मुली ज्या आहेत ते आम्ही आमची पदकं या देशाला परत करतो. कुस्तीगीर संघटनेच्या अध्यक्षानं आमच्या लैंगिक शोषण केलेल्या अशा प्रकारचे आरोप करत असेल आणि त्या आरोपीवर कोणत्याही प्रकारची कारवाई आमची व्यवस्था करत नसेल तर आमच्या क्रीडापटूंना आम्ही काय देणार आहोत, हा प्रश्न जो आहे तो आमच्यासाठी सगळ्यात मोठा प्रश्न आहे की आरोपींना पाठीशीच घालायचं. आरोपी आमच्या पक्षाचे कार्यकर्ते आहेत, आरोपी आमच्या व्यवस्थेतले महत्त्वाचे घटक आहेत, आरोपींना आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये शिक्षा करणारच नाही, आरोपींविरुद्ध कारवाईच करणार नाही, अशा पद्धतीनं जर एक वागणारी व्यवस्था आम्ही पुढं आणणार असू आणि अशाच प्रकारची व्यवस्था जर सातत्यानं पुढे येणार असेल तर या देशातल्या स्त्रियांना स्वतःच्या अन्यायाविरुद्ध, स्वतःवरच्या अत्याचाराच्या विरुद्ध लढण्याची उर्मी आणि प्रेरणा जी आहे ती राहणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श आमच्या समोर आहे असं एका बाजूला आम्ही म्हणत असताना दुसऱ्या बाजूला आमचं सामाजिक वर्तन जर अशा प्रकारचं असेल आणि स्त्रियांवरचे अत्याचार आम्ही उघड्या डोळ्यांनी पाहत असू, स्त्रियांवरच्या अत्याचाराच्या बाबतीमध्ये आम्ही अशा प्रकारची दुटप्पी भूमिका स्वीकारत असू तर आमचं समाज जीवन हे दूषित झालेलं आहे असं म्हणावं लागेल. ज्या व्यवस्थेत स्त्रिया सुरक्षित नाहीत ती व्यवस्था फार काळ टिकू शकत नाही आणि ती व्यवस्था एखाद्या पत्त्याच्या बंगल्याप्रमाणे कोसळायला फारसा वेळ लागत नाही, हे राज्यकर्त्यांनो जरूर लक्षात ठेवा. जय भवानी, जय शिवाजी.